श्री संत सद्गुरु बाळूमामा माता सत्यवादेवी देवस्थान कमिटी मेतके तालुका कागल हे मेंढरा आहे बघा करकंब गावामध्ये. सर्व आरतीला येणारा भाविकाला एक सूचना आहे, बाळूमामा भगवंताचं दर्शन घेऊन हे बाळूमामा सत्यवादेवीचा बकऱ्याला झुंझुरूट लागलेले आहे. आ, सर्व महिला आणि पुरुष ती सेवा करा. आणि Shantilal Kolekar यांचा चॅनल चालू आहे गाव जळोली बर का. तुम्ही काय सेवा करा लागलाय दोन तासामध्ये बघा तुम्ही, काल मी बघितलेले आहे सगळं इथं आरती महाप्रसाद आणि मेंढराला काय लागलेले झुंझुरूत हे सगळं काढायला तुम्ही सेवा करता. बाळूमामा सत्यवादेवी तुम्हाला आशीर्वाद करता. चला जय बाळूमामा, जय सत्यवादेवी. चला मावशीनो, काका, दादा, ताईनो, ज्या ज्या बायकोला बाळूमामा
जय बाळूमामा. आलोय आपण तळावरती. या ठिकाणी श्री संत बाळूमामा सत्यवादेवी मेतके बघा सुरेश कारभारी ही पालखी करकंबमधून नेमतवाडीला जाणाऱ्या रस्त्यालगत सत्यवान बलभीम व्यवहार यांच्या शेतामध्ये आहे.
या इकडे ओटी घ्या, पन्नास रुपयाला ओटी आहे, सगळं काम होत आहे बघा.
छान सेवा आहे. आलोय आपण तळावरती आज या ठिकाणी एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस बुधवार सकाळच्या आरतीसाठी. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. या ठिकाणी आपण क्षण पाहतोय, महाप्रसादाचं नियोजन या ठिकाणी आहे असं.
आले काय तू कुठलं
नाही जाणार, मी दुसरं जाणार, तू नका आमच्या
कुठलं दुसरं
जाणार आहे कोणत्या
ही बैड्या
नाही दहीगुडे, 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 दहीगुडे.
चल
आपण आज बी या ठिकाणी आलेलो आहे. श्री संत बाळूमामा सत्यवादेवी मेतके बघा सुरेश कारभारी सत्यवादेवी मेतके बघ्याच्या पालखीमध्ये या ठिकाणी आपण आलेलो आहे. तर या ठिकाणी पुरुष लहान थोर सर्व भक्त या ठिकाणी मेंढी माऊलीची सेवा करतायत. बुंजरोट काढण्याची सेवा चालू आहे या ठिकाणी. अशान पाहतोय आपण, हाती पडल ती सेवा चालू आहे या ठिकाणी. बोला जय बाळूमामा, जय जय बाळू.
मग काय
कुठलं गाव मावशी? नाव सांगताय? नाव सांगाय तुमचं, असू द्या, नाव सांगा की.
अनिता माळी.
अनिता माळी, करकंब.
हा.
आपल्या ताईचं
पूर्ण सांग दोघी बी अनिता. अनिता दत्ता वाघमारे.
गाव करकंब.
गाव.
तुमचं?
चप्पल ए पोरांनो, रोडला सोडा.
शेवंत हरिदास खरे, करकंब.
बघा, हे ताई मेंढी माऊलीला एक जणीनं धरलंय, एक जण बुंजरुंट काढते. या करकमच्याच ताई आहेत या. सेवा एक नंबर आहे. धन्यवाद. जय बाळूमामा.
हो, दहा मिनिट सगळ्याला कळकळीची विनंती आहे. चला जरा झुंजरूट काढा ताईनो, काका, दादा.
या ठिकाणी जळोली सद्भक्त आज बी आपल्याला या ठिकाणी कळपात दिसत आहेत.
चला.
आज बरेच दिवस झालं हे कंटिन्यू आरती करणारं कुटुंब जळोली गावचं, ज्यांचं नाव एकनाथ मच्छिंद्र मदने व त्यांचं कुटुंब दोघं जोडीनं आरतीला देवाच्या या सत्यवादेवी मेतके बग्यात येत आहेत.
नोकरी बायना दोघं जण जायला उभा राहा. हे दर्शन बंद कर रे पोरा.
आणि हाती पडल तशी सेवा, अगदी कुणाचाही कुसरपणा, कुणी काही करो याकडे लक्ष न देता हे कुटुंब जोड सेवा करते. आपण पाहतोय क्षण या ठिकाणी दोघंही नवरा बायको आहेत. आम्ही त्यांना बापू मदने असे या नावानं उल्लेखतो. ते मेंढी धरतायत, त्यांची पत्नी बुंजरूट काढतायत मेंढी माऊलीचं. छान सेवा या ठिकाणी. धन्यवाद. जय बाळू मामा. आणि हेच मेंढी माऊलीची सेवा खास आहे.
आपलं नाव काय ते? करकंब. बघा, हे करकंबच्या ताई आहेत प्रिया देशमुख. एकटीच मेंढी बसलेली आहे बघा आणि एकटेच सेवा करतायत मेंढीची. छान सेवा आहे या ठिकाणी. मेंढी माऊलीला हे झिंजरोट टोचत असतंय आणि ते जर रिकामं केलं आपण तर ते देवाला सांगते मेंढी माऊली. आणि ज्यांनी मेंढी माऊलीची सेवा या ठिकाणी करतायत, नक्की मेंढी माऊली त्यांची समस्या दूर केल्याशिवाय राहत नाही. बोला जय बाळूमामा, जय जय बाळू.
हो दादा, जरा तरुण पोरं जावा की काय पिल्ली गिल्ली आण जावा. हो मला शेत मला काय हे घालवा किंवा इकडं जरा काय सेवा करत आहे मुख्यमंत्री मेंढरा काय त्यात बाळूमामा मेंढरा पण देव झालाय. पिल्ली आणा नाही तर झुंजरूट काढा, काय नाही करा. सगळ्याला कळता घेऊन आणताय पुजारीला निवासीला आडवा येऊ नका.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका.
दर्शन बंद आहे बर का.
बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.
ती तुमचं आहे, ही तर घेऊन जावा तुम्ही.
ओ मामा, काय नाव आपलं?
देवराव.
पूर्ण का ना नुसतं देवराव आहे?
देवराव सुद्धा थोरात.
गाव?
जळवली.
होय. काय करताय मेंढीच्या कळपात या?
इथं कोकरी उतरती सेवा करते वेळाची.
होय. किती दिवस झाले या पालखीत येत आहे?
आता चार पाच दिवस झाला तर इथे.
होय, बरं आहे.
बरं आहे.
छान. बघा, जळोली गावचे सद्भक्त थोरात हाती पडेल ती कळपामध्ये येऊन सेवा करतायत. कोकरी उचलायची सर्व सेवा मामांच्या तळावरती त्यांची चालू आहे. जय बाळूमामा.
आरतीची वेळ झालेली आहे. आता लहान लहान पिल्लं काढण्याची सेवा या ठिकाणी चालू आहे. जय बाळूमामा.
पायात चप्पल तुटल्या काय रे बाबा तुला? ए रिंगणात उभारणार चला ताई ना.